नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण करंजा तयार करूया आणि ह्या लेहरवाल्या वगैरे नाही, आपण साध्या सिंपल आणि सोप्या ज्या प्रत्येकाच्या घरी तयार होतात तशा. तर माझ्या घरी पुरण कसं तयार होतं ते पहिलं बघूया. तर इथे बघा रवा मी घेतलाय, अर्धा किलो रवा आहे हा. तर मी तो सुखाच पहिला भाजते बघा. दोन टप्प्यामध्ये थोडा थोडा भाजला ना की चांगला व्यवस्थित भाजला जातो. तर आधी मी 5 ते 7 मिनटं असं सुखाच रवा परतून घेते कढईमध्ये आणि नंतर मग त्याच्यात तूप टाकते. तर इथे बघा आपण थोडा आधी सुखा असा भाजून घेतलाय आणि नंतर त्याच्यात मी तूप टाकलंय. आता आपल्याला पुरण बनवायचं आहे, त्याच्यामुळे जास्त तूप नको आहे, 1-1.5-2 चमचे तूप खूप होतं. तर इथे रवा आपला भाजून झालाय. आता मी तीळ बघा इथे भाजते, पांढरे तीळ वापरलेत मी, काही जण काळे तीळ पण वापरतात. तर हे तीळसुद्धा आपण ना बारीक गॅस करायचा आणि हे सगळं आहे ते मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. नाही भाजलं ना हे सगळं व्यवस्थित तर कसं पोटात वगैरे खळखळेल, मुलांना खाल्ल्यानंतर त्रास होईल, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला तरी चालेल. हे सगळ्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि एकदम बारीक गॅसवरच भाजायच्या. तर इथे बघा आपला खसखससुद्धा भाजून झाला आहे आणि आता मी इथे बघा चारोळी टाकली आहे, थोडंसं तूप टाकलं आहे ह्याच्यामध्ये आणि त्यासुद्धा तुपात अशा परतून घेतल्या आहेत बघा आणि त्यासुद्धा भाजून झाल्या आहेत आपल्या. आता हे सगळं जेवढं मी साहित्य दाखवले ना ते सगळं मी नंतर एकत्र केलं आहे. आता इथे बघा आपला गॅस बारीकच आहे आणि खोबरं आपण असं लाल बिल नाही करणार आहोत, पण चांगलं कुरकुरीत होणार आहे एकदम खमंग. पण बारीक गॅसवर आपण त्याला कुरकुरीत करणार आहोत, कलर चेंज न करता. तर मी असं काळं बिळं नाही केलं आहे त्याला बघा, पण एकदम कुरकुरीत झालं आहे खोबरं. तर आता हे सगळं साहित्य जेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे ना तर तेवढं मी भाजून घेतलं आणि मिक्स केलं आहे बघा इथे. आता हे खोबरं मिक्स झाल्यानंतर आपण टाकूया थोड्याशा मनुका आणि त्याही व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि नंतर लास्टला मी टाकणार आहे साखर आणि वेलची पावडर आणि तीही व्यवस्थित या पुरणामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता मी हे सगळं असं पुरण माझ्या घरचं दाखवले, तुम्ही मला आज कमेंट करायच्या की तुमच्या घरी हे जे करंजीचं पुरण आहे ते कसं तयार होतं ते. तर इथे बघा आपण साखर आणि वेलची पावडर पण टाकली आहे. मी अर्धा किलो रव्याला ना किमान 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो तरी साखर वापरते. आता तुम्हाला गोड किती पाहिजे वगैरे त्याच्यावर तुम्ही ठरवा, कमी जास्त साखर तुम्ही करू शकता. तर इथे आपली साखर पण घालून झाली आणि वेलची पण, आणि इथे व्यवस्थित आपलं पुरण तयार झालं आहे. आता इथे बघा मी तुम्हाला दाखवला हा 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मैदा आहे आणि मला असं वाटलेलं की मी अर्धा किलो मैदा मळेन, पण नंतर मी ठरवलं की नको, एकटीला नाही झालं तर. तर तुमच्याकडे जर जास्त माणसं असतील तर तुम्ही अर्धा किलो मळू शकता. तर इथे बघा मी 2 वाट्या मैदा आणि पाव वाटी रवा टाकला आहे त्याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ आणि त्याच्यासाठी 4 पोहे खायचे जे चमचे असतात ना आपले, त्यांनी तेल घेतलं आहे. आता जर तुम्हाला करंजी खुसखुशीत हवी असेल तर तुम्ही वितळलेलं 4 चमचे तूप ह्याच्यात टाकू शकता गरम करून. आणि जर तुम्हाला करंजी कुरकुरीत पाहिजे तर तुम्ही ह्याच्यात 4 चमचे तेल टाका, ते सुद्धा छोटे, हां, जे आपण पोहे खातो ते. तर मी इथे तेल टाकलं आहे कारण माझ्या मुलांना खुसखुशीत नको आहे, कुरकुरीत हवं आहे. कारण मुलांना कसं एकदम दाताखाली वाजलं पाहिजे कुरकुरीत आणि क्रंची ना, म्हणून मी तेल टाकलं आहे. तर इथे बघा असं व्यवस्थित मोहन जे आहे ते आपण ह्या मैद्याला लावून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडंसं घट्टसर, म्हणजे चपातीला जेवढं घट्ट मळतो ना तेवढं आपण मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. आणि तेवढ्या एवढ्यासाठीच मळायचं की ह्याच्यात रवा आहे तो फुलतो. आणि आता पण थोडंसं तेल लावून आपण 15 मिनटं ह्याला झाकून ठेवूया आणि नंतर लाटायला घेऊया. तर मी 4 वाट्यांऐवजी 2च वाट्या मैदा घेतला आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्याला 4 चमचे गरम करून तेल टाकले. आता तेल लावून व्यवस्थित मळून आपण झाकून ठेवूया. आणि 15 मिनटानंतर मी ह्याला खोललं आहे. आता ह्याला व्यवस्थित मी मळून घेणार आहे आणि छोट्या छोट्या ह्याच्या एक लाटी करून गोळे तयार करून घेणार आहे बघा. आणि नंतर आपण लाटायला घेणार आहोत, कारण मी एकटीच घरी आहे, त्याच्यामुळे मी नेहमी असंच करते, 25 गोळे तयार करते, 25 पाती लाटून घेते आणि तेवढ्याच कापून घेते आणि नंतर तळून घेते. नाहीतर मग मी जास्त एकटीच करत बसले ना लाटत, तर हे सगळं सुकून जातं. तुम्हाला सगळं माहिती आहे, सगळ्या लेडीजना माहिती असतं की पाती सुकतात, करंज्या सुकतात, मग फुटतात त्या तेलामध्ये. त्याच्यामुळे जर एकटं असू ना तर आपण असंच करायचं की 25 गोळे तयार करायचे, तेवढेच लाटायचे आणि ते तेवढेच कट करायचे, तेवढेच तळून घ्यायचे. असं करून आपलं एकट्यानेच काम पूर्ण करायचं. आणि असं करून मी 60-70 करंज्या तयार करते. मग काय होतं, कधी सकाळी थोड्या करते, संध्याकाळी थोड्या करते, असं करून पूर्ण करते. तर इथे बघा आपण पुरण भरलं आहे, पाणी लावलं आहे, दूध पण लावू शकता तुम्ही साईडने, आणि असं कट केले. तुम्ही साच्यावर पण कट करू शकता, चिरण्याने पण कट करू शकता. तर इथे अशा आपल्या करंज्या ह्या बघा कट करून झाल्यात. आता आपण तळून घेऊया. तर तळताना सुद्धा तेल आहे ना ते जास्त गरम नाही करायचं, धूर नाही काढायचा, मीडियमच ठेवायचं आणि अगदी बारीक गॅसवर करंजासुद्धा छान तळून घ्यायच्या. तळताना वरच्या साईडने थोडं तेल असं त्याच्यावर टाकत राहायचं, नाहीतर मग कसं एका साईडने गुळगुळीत होतात आणि एका साईडने चांगल्या फुलतात. असं करायचं नाही, परतेपर्यंत त्याच्यावर तेल टाकायचं, म्हणजे दोन्ही साईडने छान फुलतात त्या अशा. आणि बघा किती फोड फोड आलेत ते आणि एकदम कुरकुरीत आणि क्रंची बनलेल्या. तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करंज्या तयार करा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा अशा आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. तर अशा करंज्या तुम्ही या दिवाळीला पण करा.
आणि खा. धन्यवाद. बघा किती खूप छान करंज्या तयार झाल्यात. धन्यवाद.